सध्या अस्तित्वात असलेला राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग रद्द करून त्याऐवजी राष्ट्रीय सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतलाय. त्यासाठी घटनेत देखील आवश्यक ती दुरुस्ती करण्यात येणार आहे. जाट आरक्षणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवरती मोदी सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. अहमदाबाद लंडन ते नेवॉर्क असा प्रवास करणाऱ्या विमानाला एका पक्षाची धडक बसल्यानं चक्क विमानाचंच नुकसान झालंय. अहमदाबादवरून एअर इंडियाच्या विमानानं लंडनला जाण्यासाठी उड्डाण केलं होतं. मात्र उड्डाणावेळीच विमानाच्या पुढच्या टोकदार भागावरती पक्षी आदळला. मात्र जेव्हा हे विमान लंडनला उतरलं तेव्हा धडक बसलेल्या ठिकाणाचा भाग हा पूर्णपणे दाबला गेला असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे पुढे ने नेवॉर्कला जाणारं हे विमान लंडनलाच रद्द करण्यात आलं. तेव्हा अहमदाबाद नेवार्कला जाणाऱ्या विमानाला विमानाला पक्षाची धडक बसली आणि त्यामुळे विमानाचा पुढचा भाग आहे तो पूर्णपणे चेपला गेला. खरं तर हवेचा दाब बसल्यामुळे इतकं मोठं विमानाचं नुकसान झाल्याचं बोललं जातंय. दरम्यान हे विमान नंतर लंडनमध्येच रद्द करण्यात आलं.